नमस्कार मित्रांनो, आकाश गाडेकर यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण निघालो जोगलादेवी. खूप पाऊस पडल्यामुळे पूर्ण नद्या नाले पूर्ण झाल्यामुळे आपल्या पैठणच्या नाथसागरातून गोदावरी पात्रात पाणी सोडलं. मग आमच्या गावाच्या लगतच असलेल्या जोगलादेवी बंधाऱ्याच्या पाण्यासाठी आमचा पण मोह आवरला नाही, पण आम्ही निघालो जोगलादेवीच्या दिशेने. मित्रांनो, बंधाऱ्यावर चढल्यानंतर नजर पुरत नव्हती, एवढा मोठ्या प्रमाणात गंगेला पाणी सोडण्यात आलं होतं. मग माझ्यासोबत माझे सहकारी मित्र पण होते आणि आम्ही बंधाऱ्यावर पूर्ण फिरून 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 इकडं तिकडं बघितलं. काही लोकांनी पण जास्त प्रमाणात गर्दी तर केली होती. मग आम्ही सेल्फी वगैरे काढले, फोटो वगैरे काढले, फिरलो आणि आम्ही उतरलो खाली. थोडा रेट घेतला, आराम केला आणि परत एकदा सेल्फी काढला सुरुवात केली. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही तुमच्या कोणत्या कोणत्या गावाजवळ बंधारे आहेत आणि तुम्ही तिथं पाणी बघायला गेलात. मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. आणि आम्ही तर काढल्या सेल्फी आणि रवी भाऊ तर बसले मोबाईलमध्ये झटत, कारण त्यांना कोणाचं तरी तिकीट काढायचं होतं. मग रवी भाऊचं तिकीट काढू तर आम्ही वेट केला. आम्ही मोबाईलमध्ये थोडे व्हिडिओ वगैरे काढले आणि रवी भाऊनी तात्काळ एक गाडी काढली आणि गाडी करून आम्ही निघलो आमच्या गावाची दिशेने, कारण पाणी पाऊस येण्याचा खूप अंदाज असल्यामुळे आम्ही निघालो आमच्या घराकडे. धन्यवाद.